आता हा मी एक 2-5 मिनिटात सांगतो. इथं आता मी इंग्लंडला आल्यापासून बघतोय, जमिनीची धूप जी आहे ती इथं का थांबते?
बरोबर.
आज खरं संदेश जो आहे तो सेव्ह सॉइल सेव्ह लाईफ. तर इथं आम्ही चर्चा केली मध्ये ते म्हणतात की आम्ही जमीन अशी उघड्यावर दिसू देत नाही, आच्छादन करतो. आच्छादन म्हणजे एक तर लॉन करणार, झाडं लावणार, इव्हन आम्ही जे पाणी आहे वाहणार पावसाचं पाणी ते कॅनलमध्ये सोडणार, नदी निर्माण करणार आणि तिच्यात नदीमध्ये कुठल्याही जनावराला किंवा माणसाला प्रवेश नसतो.
बरोबर.
त्या नदीमध्ये कुठलंही घाण पाणी, सांडपाणी वाहू देत नाही. त्यामुळे इथं मातीचा कण सुद्धा नदीमध्ये जात नाही.
Very good.
आणि जे जमिनीची धूप आहे ती नैसर्गिकरित्या इथं थांबवली जाते. त्याचं महत्त्व जे आहे ते ह्या लोकांना फार मोठं ज्ञान असल्यामुळे त्यांनी जमिनी म्हणजे आपण भारतात जमिनीला आई म्हणतो, परंतु हे लोक आईपेक्षा मोठा दर्जा या इंग्लंडमध्ये जमिनीला दिलेला आहे. आणि जमिनीची धूप कशी थांबवता येईल याबाबत नेहमी या लायब्ररीत जर तुम्ही पाहिले तर मोठमोठे तज्ज्ञ इथं बसलेले आहेत टेबलांवर. ते लोक सारखा अभ्यास करतात की बुवा आपण कुठल्या प्रकारची झाडं इथं लावावी. निसर्गाच्या विरुद्ध जाऊन त्यांनी द्राक्षाची वेल इथं सक्सेस करून दाखवले आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या भाजीपाला ते व्यवस्थितरित्या गादीवाफ्यावर घरातल्या कुंड्यांमध्ये लावून आणि त्याचा प्रयोग यशस्वीरित्या इथं सुरू आहे. पॉटमध्ये सुद्धा ते माती घेताना अशी माती निवडतात की ती सुपीक असायला पाहिजे. तिच्यात कंपोस्ट खत निर्मिती ही प्रत्येकाला शिकवलं जातं. आपल्या घरातच पाठीमागे प्रत्येकाला एक गार्डन एरिया दिलेला असतो 2-5 गुंठ्याचा. त्याच्यात ते सर्व प्रकारचा कचरा साठवतात आणि आपल्या घरातच खताची निर्मिती, कंपोस्ट खताची निर्मिती हा प्रत्येक नागरिक इथं करत असतो. त्यामुळे यांना रासायनिक खतावर हे अवलंबून नाहीत. रासायनिक खत इथं मिळतच नाही. थोडक्यात इथं जे काही वापरलं जातं ते सेंद्रिय पदार्थापासून निर्माण केलेलं किंवा हिरवडीच्या खतापासून तयार केलेलं जे खत असतं कंपोस्ट, तेच हे पिकांना वापरतात. इथला भाजीपाला जर तुम्ही बघितला, आपल्याला तो सुरुवातीला असं वाटतं की याला चव नाहीये, परंतु काही दिवसांनी त्याच्यात ते काही प्रमाणात व्हिनेगर वापरून किंवा मिठाचं प्रमाण योग्य प्रमाणात संतुलन ठेवून जर आपण खाल्ला तर आपल्या सारखाच आपल्याला पालकची चव, मेथीची चव, सर्व भाज्यांची चव आपल्यासारखीच इथं मला तरी अनुभवास आलेली आहे. मी सर्व प्रकारच्या भाज्या इथं खाऊन पाहिलेल्या आहेत. आणि इथलं वातावरण जर बघितलं तुम्ही तर ह्या वातावरणात आता जर बघितलं तुम्ही ते 7 आणि 8 डिग्री टेम्परेचर असते. बाहेर सुद्धा जर तुम्ही असं विदाऊट हे आलं टोपी किंवा जॅकेट न घालता तर तुम्हाला सर्दी किंवा खोकला हे हमखास होणारच. त्यामुळे इथले लोक प्रिकॉशन घेतात. लायब्ररीत किंवा ऑफिसला येताना ते खुर्चीच्या पाठीमागे आपला कपड्यांचा हे बाहेर ठेवतात आणि प्रवेश करून आतमध्ये ते आपलं काम करतात. मी आता 2 मिनिटात तुम्हाला आतमधलं दृश्य दाखवतो. ते त्यांनी आपल्याला परवानगी दिली, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. 1-2 मिनिटात मी दाखवतो तुम्हाला कसं असतं इथली लायब्ररी.
येस, चालेल चालेल. हं.
हा मुख्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारावर त्यांनी हे दिलेलं असतं किंवा आपल्या लायब्ररीमध्ये काय काय तुम्हाला सुविधा उपलब्ध आहे. नंतर इथं टायमिंग दिलेला असतो, प्रत्येक दिवशी किती ते किती तुमची लायब्ररी ओपन राहते. या लायब्ररीमध्ये पुस्तकं सर्व प्रकारची असतात. या लायब्ररीमध्ये लहान मुलांचं असतं, क्राफ्टचं काम चालू असतं, लेडीज असतात. एक छोटंसं प्लॅन्ट त्यांनी तयार केलेलं आहे लायब्ररीमध्ये. आणि ही सीड लायब्ररी एक मेंटेन केली त्यांनी की बाबा बियाणं इथं बियाणं मोफत दिलं जातं लोकांना,
ओके. अरे वाह! बियाणं मोफत दिलं जातं. Very good.
मोफत दिलं जातं. वेगवेगळ्या प्रकारचे बियाणे आहेत तिथं लायब्ररीमध्ये आणि तुम्हाला तुमच्या गार्डनमध्येच ते लावा, अशा कुंड्या जगवा. तिथं कुंडी घेऊन यायची, कुंडीमध्ये आपण रोपं लावायची. तो एक प्रोग्राम मी मोठ्या प्रमाणात तिथं घेतला आणि तो सक्सेस झाला.
हं.
हजारो कुंड्यांमध्ये रोपं लावली गेली. आणि हे लोक काम करत असताना तुम्ही जर बघितलं तर ते कोण काय बोलतं त्याच्याकडे त्यांचं लक्ष नसतं, ते त्यांच्या कामातच व्यस्त असतात.
हं, हं.
त्या मॅडम आहेत आपल्या इन्चार्ज इथल्या.
हं.
आणि इथं नागरिक जे आहेत, आता मी कमी आवाज करतो. That they want to see only the library.
Oh, no.
एका बाजूला ते पेपर ठेवलेले असतात
हं.
प्रत्येकाला कॉम्प्युटरवर आपली ऑर्डर.
तुमचे बुक असतील, इव्हेंट असतील, ते ह्या कॉम्प्युटरमध्ये तुम्ही ॲप असतो, ॲपवर नोंदवा. आणि आर्ट क्राफ्टची पुस्तकं इथं फेस्टिवल असतो. 10 ते 12 प्रकारचे कॉम्प्युटर इथं आहेत. गर्दी होऊ देत नाही, प्रत्येकाला सेपरेट कॉम्प्युटर मिळतो. आणि इथलं एक वैशिष्ट्य जर बघितलं तुम्ही तर ह्या लोक नॉलेज घेतात आपल्याकडून. त्यांचं नॉलेज ते देतात, ते थोडक्यात देतात, जास्त बोलत नाही तिथले लोक, पण इन शॉर्ट ते आपल्याला सर्व प्रकारचं नॉलेज देतात. आणि इथं ॲग्रिकल्चरमध्ये जर बघितलं तुम्ही, इथं बारमाही पिकं घेणं जरा मुश्किल आहे. त्यामुळे ते शॉर्ट ड्युरेशन ते व्हेजिटेबल्स असतात, फ्लॉवर्स असतात, याच्यावर जास्त जोर देतात, जेणेकरून त्यांच्या जमिनी निर्मिती घरात पारंपरिक जुनी खेळामध्ये मी गेलो तिथं त्यांच्याकडे जनावर आहेत, त्यांच्याकडे गाढवं आहेत कामासाठी आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी त्यांना पाळण्याचा शौक आहे. मग ती हरिण असो, ससा असो, कुठल्याही प्रकारचं जनावर असो, ते इतकं निगा घेतात जनावरांची. त्यांच्याकडे डॉग असो, कॅट असो, इथं जर रस्त्यावर एखाद्या डॉगने किंवा कॅटने हे केलं, विष्ठा केली, तर ते हाताने रुमालाने उचलून कचरा पेटीत टाकतात. परंतु जमिनीवर कुठल्याही प्रकारची विष्ठा इथं पाहायला मिळणार नाही. आणि नैसर्गिकदृष्ट्या त्यांना एक वरदानच आहे समजा तुम्ही. आज वास्तविक पाहिला हे तर मी दिवसा आता 12 वाजता आहे तिथं, इतकी थंडी आहे. सकाळी तुम्ही 6 वाजता इथं बाहेर फिरू शकत नाही, इतकं थंड असतं, मायनस डिग्रीमध्ये असते कधी कधी. आणि पाऊस लोक थांबत नाही, प्रत्येकाच्या हातात छत्री असते, प्रत्येकाला रेनकोट घातलेला असतो, तेव्हाही इथं पाऊस पडायची शक्यता असते. त्यामुळे ह्या लोकांना जर जीवन बघितलं तुम्ही तर आपले आदिवासी जे लोक आहेत पूर्वीचे, त्यांच्याकडून जे घेण्यासारखं आहे तसंच ह्या लोकांकडून एक घेण्यासारखं आहे की ते निसर्गाला खूप प्रेम करतात, निसर्गावर प्रेम करतात आणि जमिनीची निगा जी आहे ते आपल्या मुलाबाळाप्रमाणे जमिनीला सांभाळतात. जमिनीशी त्यांचे जर जमिनी मैदानी खेळ बघितलेत तुम्ही तर त्या मैदानात सुद्धा ते असे आपण जसं कॉन्क्रिटीकरणच्या गाद्या बनवतो तशा गाद्या ठेवल्या असतात आणि मग त्याच्यावर खेळतात. मातीला अंगाला लागू नये म्हणून त्यांनी थोडीशी माती टाकलेली असते, अर्धा एक इंच थर. अन्यथा खालचा जो भाग आहे तो नैसर्गिकरित्या जसा आहे तसंच वाटतो आपल्याला. त्यामुळे इथल्या मातीलाही ते फार जपतात. आणि आज जर बघितलं तुम्ही या ऑक्सफोर्ड शायर, म्हणजे मी आता युनिव्हर्सिटीत गेलो की पुढच्या महिन्यात 29 तारखेला आमचा मोठा इव्हेंट आहे तिथं, त्यावेळी सुद्धा तुम्हाला दाखवणार की बुवा ऑक्सफोर्डमध्ये कशा प्रकारे पाण्याचं नियोजन केलेलं आहे. ऑक्सफोर्डमध्ये जर तुम्ही बघितलं, आपल्याकडे जशा नद्या आहेत तसे कॅनल पाटाचे काढलेले आहेत त्यांनी. म्हणजे रोडवर एक थेंब दिसणार नाही, पण त्या नद्या 12 महिने वाहतात, स्वच्छ पाण्याने वाहत आहे. नद्या नाहीत त्या, खरं पावसाचं पाणी वाहतं ते. नद्या एक का दोनच नद्या आहेत तिथं मोठ्या, ते इंग्लंडपर्यंत जातात, लंडनपर्यंत. आणि ते नद्यांमधून मग ते शिपने जवळजवळ 50 किलोमीटरच्या पुढे जाऊन मग समुद्र लागतो. अशा प्रकारे ह्या इंग्लंडमध्ये वास्तव्य करताना एक लक्षात आलं की इथं सर्वसामान्य माणसाचं काही काम नाही आहे. इथं ज्याला कठोर परिश्रम करायचे त्यांनीच इंग्रजांचं यावा करावा, अन्यथा आळशी माणसांना इथं जागा नाही. इथं श्रम करावंच लागतं. इथं नोकर ज्याच्या घरात आहे तो माणूस म्हणजे आळशी म्हटला जातो.
अरे वा.
आपलं काम आपणच करायचं. गाडी धुताना म्हणा किंवा बाकीचं काम असेल तर इथं मजूर मिळत नाही. इवन कुठल्याही घरात तुम्हाला भांडी घासायला किंवा कपडे धुवायला मजूर नाही आहेत. मला तरी आजपर्यंत मी हजारो घरांमध्ये गेलो, काही घरांमध्ये जेवणही केलं, काही घरांमध्ये थांबलोही आम्ही गार्डनमध्ये गप्पा मारत, पण एकही मजूर नाही. ते स्वतःच आपले भांडी कुंडी सगळे एक व्यवस्थित एका ठिकाणी ठेवतात आणि शिस्त लावून घेतली आहे स्वतःवर.
व्हेरी.
सरकारने करण्या पुढाकार घेऊन असे प्रेम दाखवून आपलं जे दैनंदिन कार्यक्रम आहेत ते निसर्गाच्या याच्यात समरस झाले ते लोक. आणि जमिनीला तर मी तर म्हणतो यांच्या इतकं महत्व कोणी दिलं नाही. आज जर तुम्ही इथली घरं बघितली, त्या घरांमध्ये लाकूड जास्त वापरलेलं आहे. कुठल्याही घरामध्ये किती पाऊस पडू द्या, त्यांच्या गार्डनमधलं जे लाकूड आहे ते बेंच असो किंवा बाकडा असो किंवा खुर्ची असो, ही लाकडाची आहे. स्टीलचा वापर फक्त ते मजबूतीसाठी बीम म्हणून वापर, अन्यथा त्यांच्याकडे सर्व जे काही आहे ते लाकडावरच यांचं राहणीमान आहे असं समजायला काही हरकत नाही. बहुतेक घरांमध्ये तर लाकडाच्या शेकोट्या आहेत. यांच्याकडे आता विजेचं प्रमाण मोठ्या प्रमाणात त्यामुळे प्रत्येक
5.
ऑफिसमध्ये त्याच्यात हीटर आहेत, पण काही मध्ये गेलो लाकडापासून ऊब निर्माण करून ते लोक आपलं जीवन जगत असतात. आणि जर बघितलं आपण तर लहान मुलगा सुद्धा, आता मी माझ्या नातूला शाळेत सोडायला गेलो होतो 7 वाजता, तर तिथं अक्षरशः इतकी थंडी होती आणि 2 तलावाच्या मधून आम्हाला जावं लागलं. बदक होते, सगळं होतं, पण त्या पाण्यामध्ये पोहताना लहान मुलांना सुद्धा पाय ठेवायला तिथं परवानगी नाही आहे पाण्यात, इतकं स्वच्छ पाणी आहे. त्यामुळे इथलं जे वातावरण आहे ते निसर्गाशी जुळून घेतलं या लोकांनी, त्यामुळेच हे इथं राहू शकतात. अन्यथा आपल्याकडच्या आदिवासींपेक्षा यांची परिस्थिती वाईट आहे असं म्हणायला हरकत नाही. आपल्या आदिवासी तर बांधव तर फार हलाख्याच्या परिस्थितीत जीवन जगत आहेत. तिथं पैसा नाही, यांच्याकडे पैसा असल्यामुळे हे यांचे लॅविश जीवन यांनी निर्माण केलं आहे. पण आपल्या आदिवासींसारखे श्रम हे लोक करतात. आज जर बघितलं, ट्रक चालवणारा माणूस असू द्या, कार चालवणारा माणूस असू द्या, त्याचा सामान जो आहे तो एकच माणूस, क्लीनर नसतोच, तो माणूस स्वतः लॅडरवर ठेवून आपलं सामान दुकानातनं घेतो, गाडीत ठेवतो, गाडीतनं उतरून घरात नेतो. पण हमाल म्हणून इथं दिसणार नाही, कुली म्हणून इथं दिसणार नाही. जमिनीत काम करणारा जो नांगरदार शेतकरी आहे, आता मी प्लॉटवर गेलो होतो त्या दिवशी, ते प्लॉट बघितले त्यांचे 5-5 10-10 गुंठ्याचे. इथं गव्हर्नमेंट मलाही एक अलॉट केला होता यांनी, परंतु आपल्याजवळ काही साधन सामग्री नाही आहे. त्यांना साधन सामग्री घेण्यासाठी त्यांच्याजवळ मुबलक पैसा असतो. इथं जर 5 किंवा 10 गुंठ्याची जमिनीचा प्लॉट तयार करायचा असेल तर तुम्हाला कमीत कमी 1 लाख रुपये लागतील, कारण मॅन्युअली इथं शक्यच नाही करणं. प्रत्येक गोष्टीला हे उपकरण वापरतात. मातीत सुद्धा काम करताना त्यांच्या जर उपकरणं बघितली आपण तर त्या इतके टिकाऊ असतात की त्यांना म्हणजे काही लोकांकडे तर 20-20 वर्षापासून ते सामान आहे, ते फेकत नाहीत, रिसायकल करतील, मोडमध्ये देणार नाही, दुसऱ्याला वापरायला देतील. आपल्याकडे जसं भंगाराची दुकान आहे, इथं भंगाराचं दुकान सापडणार नाही. इव्हन मातीच्या भांडी जे आहेत त्या भांडी सुद्धा यांनी जपलेल्या आहेत. पॉट जे असतात ते फुटू देत नाहीत. किंवा मातीचे हे जे आहेत आपले बसायच्या काही यांनी तयार केलेल्या नैसर्गिक प्लेट, त्या सुद्धा इतक्या जपून ठेवल्या आहेत की त्यांना तडा सुद्धा जाऊ देत नाही, इतकं व्यवस्थित हाताळतात ते. त्यामुळे माती असू द्या, प्लास्टिक असू द्या, लोखंड असू द्या, लोखंडाला इथं गंज दिसणार नाही. तुम्ही जर बघितलं इथले जे लोखंडाचे बार आहेत त्याला कलर सुद्धा दिलेला नसतो. आपल्याकडे कलर देऊन सुद्धा गंज येतो, पण हे रोज ते दरवाजे असू द्या, खिडक्या असू द्या, यांची सफाई आपल्या हाताने करत असतात आणि कुठल्याही
नेटवर्क गेलं वाटत आता आपलं. हॅलो. हां साहेब, नेटवर्क गेलं होतं वाटतं.
तर
हां.
असू द्या. आता आपण मला असं वाटतं वेळ झालेला आहे.
हं.
यांनाही लायब्ररीवाल्यांना दुसरा कार्यक्रम एक अरेंज चालू आहे बसायची.
ओके, काही अडचण नाही. हं, हं.
आम्हालाही थोडं आता एक अर्धा तासाने तिथं 1 वाजता ब्रेक घ्यावा लागणार आहे.
ओके.
इथं एक नवीन सुरुवात होते आहे. व्हॉलेंटरी इथं अपॉइंटमेंट आहे आज
हं.
मंगळवारच्या दिवशी. त्यांनी स्टे अँड प्ले म्हणून एक गेम ठेवलेला आहे. म्हणजे तुम्ही इथे या आणि खेळा. आणि इथे जेवणाचे तसंच असतं, तुम्ही घरून सामान घेऊन या, तुम्ही बनवा, तुम्हीच खा किंवा शेअर करा. असं हे बनवत नाही. यांच्या प्रत्येक लायब्ररीमध्ये तुम्हाला किटली दिसेल चहाची, सगळं उपलब्ध असते. आपण स्वतः सामान आणायचं, आपली कॉफी चहा आपण बनवून घ्यायची, तुम्ही त्या मित्रांना पाजा. परंतु इथं गव्हर्नमेंट जे आहे ते म्हणते की तुम्ही काय करायचं ते करा, तुम्हाला आम्ही साधन सामग्री उपलब्ध करून देतो. तसं साधन सामग्री जर आपल्याकडून उपलब्ध झाली भारतात तर आपण सुद्धा इंग्रजांची बरोबरी करू शकतो असं मला वाटतं. आणि मला जी संधी दिली सर तुम्ही, त्याबद्दल मी आपला आभार मानतो.
नाही, नाही. धन्यवाद. आपण एवढ्या लांबून मायदेशाशी तुम्ही बोलतात, हे आम्हाला भूषणावह आहे. आणि आपण त्या ठिकाणी गेल्यावर रिकामे न बसता स्वतः तिथं काम करतायत, हे आम्हाला फार आनंदाची गोष्ट आहे.
इथं मला जास्त जोरात बोलता येत नाही, त्यामुळे जरा हळूवार दाबूनच बोलतो.
नाहीतर आपले लोकं टुरिस्ट म्हणून जातात फक्त. तुम्ही काम करतायत.
नाही. मी